सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
काय कशा प्रकारे तयारी सुरू आहे?
हा Maharashtra नवनिर्माण सेना 18वा वर्धापन दिन आहे, तो आपण Nashik नी भव्य दिव्य तयारी केलेली आहे. जसं 8 तारखेला साहेब येणार, सकाळी श्रीराम भगवंताची आरती करणार, नंतर सर्व लोकांना भेटणार. Nashik हे साहेबांचं आवडतं ठिकाण आहे. Nashik नी साहेबांना भरभरून दिलं आणि जेव्हा आम्ही सत्ता काळात आलो तेव्हा सुद्धा Nashik शहराला भव्य दिव्य काम करून दिले. त्यामध्ये मोठी कामं तुम्हाला तुमच्याकडे जी प्रेस नोट दिली त्याच्यामध्ये आलेलेच आहे, पण वैभवशाली कामं आपण Nashik महानगरपालिकेचे पैसे न खर्चता, त्याच्या करातल्या पैशाला धक्का न लावता मोठी मोठी कामं आपण CSR मध्ये केलेली आहे. तसेच राज साहेबांनी वंदनीय रतनजी टाटा साहेबांना निवेदन केलं होतं का साहेब तुम्ही Nashik ला या, परंतु त्याच्या अगोदर त्यांच्याकडनं निधी घेतला होता, तो CSR निधी 14 कोटीचा बॉटनिकल गार्डन म्हणून अत्यंत भव्य दिव्य एक शहराला नव्हे तर देशाला हिवा वाटेल असं बॉटनिकल गार्डन झालेलं आहे. त्यामध्ये जी काही झाडं होती ती जिवंतपणे बोलायची, बुवा मला कापू नका, पूर्ण तो एक मोठा शो व्हायचा आणि ते एक भव्य दिव्य काम झालं. एक वैभवशाली काम असं झालेलं आहे Maharashtra नवनिर्माण सत्ता काळामध्ये का ज्यामध्ये लहानपणापासूनच लहान मुलांना वाहतुकीचे धडे शिकवले जावे, त्याकरता चिल्ड्रन एज्युकेशन हब म्हणून एक वाहतूक ट्रॅफिक चिल्ड्रन एज्युकेशन हब म्हणून एक Nashik फर्स्ट या संघटनेने पुढाकार घेऊन तो एक मोठा भव्य दिव्य कार्यक्रम झाला, मोठा उपक्रम राबविला गेला आणि त्यामध्ये महिंद्रा अँड महिंद्रा आणि लॉर्ड कंपनीने CSR fund देऊन तो खर्च केलेला होता. तिसरं एक भव्य दिव्य काम झालं ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने शस्त्र संग्रहालय उभारण्यात आलं. त्यामध्ये वंदनीय बाबासाहेब पुरंदरे यांना विनंती केली साहेबांनी, मग त्यांनी त्यांच्याकडे जे शस्त्र होते, जी युद्ध काळामधली तलवारी, चिलखत, जे जे छत्रपती शिवप्रभूंच्या काळामध्ये वापरलेली सर्व युद्धाची साहित्य तिथे ठेवली गेली होती आणि ते एक पंपिंग स्टेशनला भव्य दिव्य काम झालं. अजून एक वाखरण्याजोगं काम जे झालं का, रामवाडी पुलाच्या इथे आपला 100 फुटी कारंजा झाला. त्याच्यानंतर सिगरे कंपनी पुण्याची इंटरनॅशनल कंपनी आहे, पण पुण्याला स्थायिक आहे, त्यांनी तो 100 फुटी कारंजा दिला आणि कर्टन कारंजा दिला. तो जगामध्ये दुसरा कारंजा आहे आणि तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुलावर झालेला आहे. त्याच्या अगोदर बरीच कामं झाली, ती कुंभमेळ्याची कामं झाली आणि कुंभमेळ्यामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेच्या सत्ता काळामध्ये एकही भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही. काम चांगलं झाल्या म्हणून MIT कंपनीने बॉस्टनला, अमेरिकेला महापौर, मी स्वतः तिथे गेलो होतो, पालकमंत्री, वंदनीय जिल्हाधिकारी साहेब, आयुक्त साहेब Nashik रोड, Nashik आयुक्त साहेब, पोलीस आयुक्त, असे बरेच लोक त्या बॉस्टनला गेले होते. त्याचं अमेरिकेला जाण्याचा योग याकरता आला का कुंभमेळा हा सर्वात वैभवशाली चांगला कुंभमेळा झाला. ही कामं होत असताना आपण 262 कोटीचे मुकण्या धरणावरनं पाईपलाईन आणली. त्यावेळेस आपण 40 टाक्या या Nashik शहराला दिलेल्या होत्या. त्या याकरता दिल्या होत्या का पुढच्या 20 वर्षानंतरही पाण्याचा तुटवडा व्हावा नाही. सर्व शहरामध्ये महानगरपालिका हद्दीत कुंभमेळ्याच्या वेळेस सर्व शहरामध्ये रिंग रोड झाले आणि ती रिंग रोड आता सुद्धा तसल्या तशीच आहे. तुम्ही जर वाखरण्याजोगा रोड म्हटला तर अशोका मार्ग घ्या, त्या बाजूला श्री श्री रवी शंकरजींचा रोड आपण विजय ममता थिएटरच्या बाजूला, याच्यामध्ये तपोवनामधली रोड घ्या, ती बी भव्य दिव्य रोड झालेली आहे. त्या रोडला खाचे सुद्धा पडलेले नाही. इतकी वैभवशाली कामं झाली. स्मार्ट सिटी सुद्धा आमच्या सत्ता काळामध्ये आलेली. अमृत गार्डन म्हणून एक मोठं वंदनीय अटलजी बिहारी पंतप्रधान माजी यांच्या नावाने नागपंचमीचे नाग मंदिर आहे मखमलाबादला, तिथे एक मोठं भव्य दिव्य गार्डन झालेलं आहे. अजून वाखरण्याजोगे कामं अशी आहेत का जी या महानगरपालिकेमध्ये सर्वात महत्वाचं काम Maharashtra नवनिर्माण सेना सत्ता काळात झालं, ते 750 कोटी रुपये कर्ज आपल्या महानगरपालिकेवर होतं, ते आम्ही सत्ता काळामध्ये नील करून दिलेलं आहे. आणि आता तेच हजारो कोटी रुपयांनी आपल्या महानगरपालिकेवर कर्ज चढलेलं आहे, स्पिल ओव्हर झालेलं आहे. तुम्ही जर आमच्या सत्ता काळामध्ये पाहिलं, जेव्हा आम्ही सत्ता देताना आणि सत्तेवरनं उतरताना 0 पैसे हे महानगरपालिकेवर होते. आता जर मागच्या काळामध्ये पाहिलं तर पूर्ण पैसे हे कर्जरूपी महानगरपालिकेवर झालेले आहे. इतकी वहिवाट झालेली म्हणजे खराब परिस्थिती महानगरपालिकेची या मागच्या सत्ता काळामध्ये झाली होती. आमच्या सत्ता काळाचं जर तुम्ही घेतलं तर आम्ही सर्वात चांगलं काम केलेलं आहे, ते महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून CSR फंडामध्ये काम केलेलं आहे. तारांगण हे बंद होतं, सर्व जलशुद्धी केंद्र ते सुद्धा अत्यंत प्रभावीपणे चालल्या गेले. आपण त्याच्यामध्ये आम्ही महानगरपालिकेमध्ये जी कामं केली ना ती सांगत
आपण प्रचारात ठेवा ना काही सगळं आलं.
भाऊ, 9 तारखेचा वर्धापन.
तर त्या त्या दृष्टिकोनातूनच साहेबांनी हा वर्धापन दिन आम्हाला दिलेला आहे का मी महानगरपालिकेमध्ये नाशिकला सर्वात जास्त कामं दिली आहे, त्या दृष्टिकोनातूनच वर्धापन दिन इथे घेण्यात येणार आहे. हे आमचं सांगण्यामागचा हेतू हा होता का Nashik महानगरपालिकेमध्ये Nashik शहरामध्ये जेवढी सुधारणा आमच्या सत्ता काळात झाली ते साहेबांना अभिप्रेत होतं, म्हणून हा 9 तारखेचा कार्यक्रम आपल्याला दिलेला आहे. सांगण्यामागचा दृष्टिकोन हा आहे.
या 9 तारखेच्या कार्यक्रमामुळे मनसेला किती मोठ्या प्रमाणात फायदा होणार? आगामी काळामध्ये 3 निवडणुका होणार आहे, लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिकेच्या किंवा नगर परिषद.
हे बघा, लोकसभेची निवडणूक होणार आहे. लोकसभेची निवडणूक ही जर आमची युती झाली तर आमचा उमेदवार राहील आम्हाला भेटलेला. किंबहुना विधानसभेच्या निवडणुकीला बी आम्ही सामोरे जाणार आहे. त्याच्यानंतर Nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. हा जो आम्हाला वर्धापन दिन दिलेला आहे, प्रचाराचं नारळ समजावं लागेल. साहेब येऊन स्वतः ते नारळ प्रचाराचं नारळ फोडतील असं आम्ही मानतोय आणि हे सत्य आहे.